महाड शिवसेनेच्या कार्यकर्त्यांचा खासदार सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादीत प्रवेश. महाड लाडवली मोहल्ल्यातील मुस्लिम बांधवांनी केला राष्ट्रवादी पक्षात प्रवेश. महाड मतदारसंघात राज्याचे रोजगार हमी फलोत्पादन खारभूमी विकास मंत्री नामदार भरत शेठ गोगावले यांनी राष्ट्रवादीला खिंडार पाडण्याला सुरुवात केली असतानाच आता मात्र राष्ट्रवादीने देखील शिवसेनेचे कार्यकर्ते फोडण्यासाठी सुरुवात केल्याचं पाहायला मिळत आहे. काहीच दिवसांपूर्वी किंजलोली मोहल्ल्यातील मुस्लिम बांधवांनी खासदार सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादीत प्रवेश केला असतानाच काल एकीकडे मंत्री भरत शेठ गोगावले यांनी आयरेकुंड येथील पासष्ट ते सत्तर राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांचा प्रवेश घेत राष्ट्रवादीला दे धक्का देत राष्ट्रवादीने देखील लाडवली येथील मुस्लिम मोहल्ल्यातील जवळपास पासष्ट ते सत्तर मुस्लिम बांधवांनी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादीत प्रवेश घेतला. खासदारकीच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष भारतीय जनता पार्टी बरोबर गेल्यानं नाराज झालेल्या मुस्लिमांनी खासदार सुनील तटकरे यांना मतदान करताना फतव्याचं पालन करत तटकरे यांच्या विरोधात मतदान झाल्याचं पाहायला मिळालं होतं. मात्र आता खासदार सुनील तटकरे यांनी याच गोष्टी पुन्हा आपल्या बाजूला वळवण्याचा प्रयत्न सुरू केला. तटकरे यांनी मुस्लिम मोहल्ल्यात पुन्हा एकदा आपल्या पक्षाचं मतदान आणि मुस्लिम बांधवांचा विश्वास संपादन करण्याचा प्रयत्न सुरू केला असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. काल दिनांक एक सप्टेंबर रोजी नाते विभागातील लाडवली मोहल्ला येथील लियक ढोकले, गफूर ढोकले, मुख्तार ढोकले, आयुब ढोकले, फारुख गोडमे, अशफाक ढोकले, आलम ढोकले, रहीम ढोकले, मकसूद ढोकले, शहादाब ढोकले इत्यादी मुस्लिम बांधवांनी शिवसेना पक्षातून राष्ट्रवादीत प्रवेश घेतला. यावेळी खासदार सुनील तटकरे, नाना जगताप, तालुकाध्यक्ष निलेश महाडिक इत्यादी राष्ट्रवादीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
होता की गावातील काही मुस्लिम सहकाऱ्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विचाराशी त्या ठिकाणी जोडलं जायचं. रियाज देशमुखांचाही प्रयत्न होताच, रियाजभाई ढोकळेंचाही प्रयत्न होताच, लियाकतभाई, जमीरभाई त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या मनाची प्रामाणिकपणापासूनची इच्छा होती की गावात आपण एकत्रितपणाने उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये काम करायचं. मुबीना भाभीने या ठिकाणी विचार मांडत असताना सरपंच म्हणून गेल्या अनेक वर्षामध्ये या गावाच्या वरती कशा पद्धतीने विकासाच्या कामाच्या दृष्टिकोनातून अन्याय झाला त्याच्याबद्दलच्या भावना त्यांनी त्या ठिकाणी त्या ठिकाणी व्यक्त केल्या. खरं आहे की ज्या वेळेला एका विचाराशी आपण जोडले जात असतो त्याला अनेक वेळेला विकासाच्या कामाच्या पासून काही वेळेला समर्थनही मिळत राहतं, पण काही वेळेला विरोधी राहिल्याच्या नंतर विकासाच्या कामाच्या पासून वंचित सुद्धा राहावं लागत असतं. मधल्या कालावधीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवरायांना रायगडच्या किल्ल्यावरती मानाचा मुजरा करण्यासाठी आम्ही सगळेजण गेलो होतो.
त्याला लाडवलीच्या पुलावरतीच आपल्या सर्व ग्रामस्थांनी आम्हाला थांबवलं होतं. आमचे उर्जुक साहेब पण या ठिकाणी आले. त्यांच्या मनामध्ये तीव्र पद्धतीच्या एक तऱ्हेच्या संतापाच्या भावना होत्या की राष्ट्रीय महामार्ग आता हा आदरणीय गडकरी साहेबांनी घोषित केला आहे आणि त्या राष्ट्रीय महामार्गावरचा हा महत्त्वाचा लाडोलीच्या आसपासचा पूल, त्याच्यावरती असलेले खड्डे, याच्याबद्दल प्रत्यक्षातपणाने मी पाहणी करावी असा आग्रह या गावातील सर्व तरुणांचा, माझे सर्व सहकारी अकबरभाईपासून या ठिकाणी बसलेल्या सर्वांचा त्या कालावधीमध्ये होता. त्यांच्या मनातल्या भावना संतप्तपणाच्या होत्या, परंतु शांतपणाने त्यांचं ऐकून घेत अधिकारी वर्गाला त्या ठिकाणी योग्य ती सूचना आपण दिली आणि अधिकारी वर्गाने सुद्धा ताबडतोब त्याच्यावरची कारवाई त्या ठिकाणी केली आणि आपल्या गावातल्या कामाची सुरुवात त्या घटनेपासून सुरू झाली असं जर का मी म्हटलं ते काही चुकीचं होऊ शकतं. आपण सर्वांनी मिळून वैचारिक लढाई त्या ठिकाणी दिली, ठामपणाने निष्ठेने त्यांच्यासोबत राहण्याचा निर्णय तुम्ही दीर्घकाळ त्या ठिकाणी घेतला. मलाही लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्या सर्वांचे आशीर्वाद एकोणीस सालामध्ये सुद्धा मिळाले होते, चौदालाही मिळाले होते. मला आठवते मी गावातल्या अंगणवाडीच्या इमारतीच्या दृष्टिकोनातून सुद्धा थोडीफार सेवा त्या निमित्ताने करतात. आज आपण सर्वजण एका विचाराच्या माध्यमातून जोडले गेलेले आहोत. एन डी एमध्ये आम्ही सहभागी झालो तरीसुद्धा आम्ही एक निर्णय मनामध्ये ठामपणाने घेतला की ज्या विचारधारेवरती राजकीय राजकीय सुरुवात आम्ही सर्वांनी मिळून केली, राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा असतील, मी असतील, भुजबळ साहेब असतील, धनंजय मुंडे असतील, हसन मुश्रीफ असतील, प्रफुल्लभाई असतील, आम्ही सर्वांनी मिळून हा निर्णय घेतला की आपली संबंध राजकीय विचारधारा शिवशाहू फुले आंबेडकरांच्या सामाजिक क्षमतेवरती उभारलेली आहे. धर्मनिरपेक्ष विचार हा आपल्या वैचारिक राजकीय जीवनाचा एक महत्त्वाचा गाभा त्या ठिकाणी आहे. पण एन डी एमध्ये सहभाग होत असताना बहुजन समाजाचं व्यापक हित झालं पाहिजे, रखडलेल्या विकासाच्या कामाला गती त्या ठिकाणी मिळाली पाहिजे आणि त्याच्यामुळे सत्तेमधला आपला सहभाग असला पाहिजे, या भूमिकेतून आम्ही एन डी एमध्ये त्या ठिकाणी सहभागी झालो. आज मला अंतःकरणापासून समाधान वाटत आहे की सगळा अल्पसंख्याक समाज, या गावाचं नेतृत्व आमची अल्पसंख्याक समाजाची भगिनी त्या ठिकाणी करते आहे. पण आज आपण सर्वांनी मिळून जे राहिलेले असतील त्या सर्वांनी मिळून एकतेच्या मार्गावरती जावं, ते काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष करू शकतो या विश्वासाने पक्षामध्ये प्रवेश करतात.